कोगनोळीत महादेव मंदिर शिखर उभारणीचा शुभारंभ. कोगनोळी येथील समस्त लिंगायत बांधवांच्यासह सर्व ग्रामस्थांचे आराध्य दैवत असणाऱ्या महादेव गल्ली येथील महादेव मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सध्या अंतिम टप्प्यात आलं असून शिखर उभारणी कामाचा शुभारंभ नुकताच राजू पाटील यांच्या हस्ते करण्यात आला.
स्वागत बसवेश्वर पतसंस्थेचे कोगनोळी शाखेचे उपाध्यक्ष संदीप निकम यांनी केलं. यावेळी सौव श्री राजू पाटील यांच्या हस्ते महादेवाची पूजा व आरती करण्यात आली. या पूजा विधीचे पौराहित्य विशाल स्वामी यांनी केलं. सुमारे अडीच लाख रुपये खर्चाच्या या शिखर उभारणीचा सर्व खर्च राजू पाटील यांनी स्वतः करणार असल्याचं जाहीर केल्यामुळे त्यांचा महादेव मंदिर ट्रस्टच्या वतीनं सपत्नीक सत्कार ट्रस्टचे अध्यक्ष महादेव शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. या धार्मिक सोहळ्यास प्रकाश निकम, बाबासाहेब निकम, दीपक निकम, अशोक निकम, राम बोबडे, गुंडू नागराळे, सुनील कोळसे, बाळासू निकम यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. उर्वरित महादेव मंदिर जीर्णोद्धाराच्या कामासाठी गावात व भागातील दानशूर व्यक्तींनी महादेव मंदिर बांधकामास सढळ हाताने मदत करावी असं आवाहन महादेव शिंदे यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी राज कोळेकर, कोगनोळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.